सोन्यासारखी नाती जपली, लक्ष्मीची कृपा मिळाली, संसार माझा सोन्याचा, दिवाळी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर ताईंनो, हा व्हिडिओ आहे दिवाळी पाडव्याच्या दिवशीचा. जरा उशीर होतोय व्हिडिओ टाकायला, समजून घ्या. माझं बेबी खूप लहान आहे, मला वेळच भेटत नाही व्हिडिओ टाकायला. तर ताईंनो, हा व्हिडिओचं काय झालं माहिती आहे का, मी घाईघाई घेतलं यांना ओवाळायला आणि त्याच्यामध्ये ना मी दिवाच केला नाही कणकेचा, तो दुसराच दिवा घेतला आणि त्यांना ओवाळायला लागले. आणि अचानक मला आठवलं की कणकेचा दिवा लागत असतो. तर ते ऐकत होते, त्यांना आहे ना जायचं पण होतं लगेच पटकन. तर ते मला म्हणते की जाऊ द्या, असू द्या, हाच दिवा काय होत नाही त्याला. म्हटलं असं कसं, दिवाळी वर्षातून एकदाच येतील, तो दिवा नसल्यावर मग मला पण बरं नाही वाटत आहे. मग मी पटकन दिवा करायला घेतला, दिवा केला आणि त्यांना ओवाळून घेतलं. आणि झालं काय माहिती की ताईंनो, भैया आणि त्यांचं आमचं ठरलेलं होतं संध्याकाळीच की दुसऱ्या दिवशी पाडवा आमच्याकडे करायचा असं, आणि आम्हालाच उशीर झाला उठायला. त्याला सगळ्यांनी ते वाट बघून बघून मी काही कॉलच केला नाही लवकर, ते निघून गेले, मग बाहेर गेले होते दोघं पण, मग आलेच नाही. त्या गडबडीमध्ये मी पण दिवा करायचं विसरले. नंतर मग तो दिवा केला आणि मग ओवाळलं डॉक्टरांना. आणि ताईंनो, व्हिडिओ काढायला कोणी नव्हतं, त्याच्यामुळे मी आधी ट्रायपॉडच लावला. पण मग नंतर तो दिवा केल्यानंतर महेश आला तेवढ्यात, तर महेश बोलला की चल मी काढतो तुमचा व्हिडिओ. त्याने काढला व्हिडिओ. महेश म्हणजे नितीनच्या आत्याचा मुलगा बरं का, त्याला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं बघा मी तुम्हाला, दिवाळीच्या व्हिडिओमध्ये पण आहे तो. आणि मग त्यानेच व्हिडिओ काढला आणि नंतर मग नितीनला म्हटलं मला आशीर्वाद द्या, तर मला म्हणे आता तुला काय आशीर्वाद देऊ. आणि मग गिफ्ट आहे ना, गिफ्ट घ्यायला आम्ही ना 4-5 दिवस आधीच गेलो होतो, असं काही सरप्राईज नव्हतं. ते बोलले की तुला मेखला करायचा होता खूप दिवसाचा, चल मग तुला मेखला घेऊन देतो. मला बोलत होते की सोन्याचं काहीतरी कर, म्हटलं नको मला सोन्याचं, मला ते मेखलाच पाहिजे होतं खूप दिवसापासून. तर मग गेलो आम्ही, तेव्हाच घेतलेला हा मेखला. आणि ताईंनो, हा आमचा 5वा पाडवा होता. तर प्रत्येक पाडव्याला नितीननी मला गिफ्ट दिलं आहे बरं का. असं काही नाही गिफ्ट दिलंच पाहिजे, पण त्यांनी एक पण पाडवा सोडला नाही बरं का. माझ्यासाठी प्रत्येक पाडव्याला गिफ्ट दिलं आहे त्यांनी. आजचा व्हिडिओ खूप छोटा झाला ताईंनो. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय. श्री स्वामी समर्थ.